नमस्कार, Masteer Recipes सगळ्यांचं मनापासून स्वागत. एक छान भाजीचा प्रकार आहे आणि ती भाजी म्हणजे वाल पापडीची भाजी. आता वाल पापडी नावाचा प्रकार, पापडी का म्हणतात तर हे असं चपटा प्रकार असतो, याला चपटा वालसुद्धा म्हणतात किंवा वाल पापडीसुद्धा म्हणतात. आणि जेव्हा उंदीव बनवतात ना, तर उंदीवमध्ये हे हवंच. तर ही भाजी उत्कृष्ट लागते, यामध्ये काहीच घालायचं नाही, अगदी साधी सरळ सोपी भाजी. याच्यामध्ये लोहतत्व असतं, त्याच्यामुळे हिला खातात आणि या अशा शिरा काढून टाकतात आणि नंतर हिला असं तोडून मग दुसऱ्या बाजूची शीर काढतात, पुन्हा या बाजूची शीर, असं हे तयार करून मग ही भाजी अशी तोडूनच बनवतात. यामध्ये लोहतत्व असल्यामुळे ती भाजी सगळ्यांनी खावी. आणि दुसरी एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे हिला लोखंडाच्या कढईत जर बनवली तर चव उत्कृष्ट होते, अप्रतिम होते, लागते छान. साहित्य बघा काय काय लागेल. वालपापडी आपल्याला लागेल, त्याच्यानंतर मीठ, हळद, मोहरी, तिखट, हिंग, थोडासा गूळ आणि शेंगदाण्याचं तेल. मी तुम्हाला पुन्हा ही वालपापडी सोलतात कशी ती दाखवतो. ही घ्यायची, एका बाजूची शीर ही अशी काढून टाकायची. हे काढणं गरजेचं असतं कारण हे जर दाताखाली आलं छान लागत नाही. आणि अशा प्रकारे मी या सगळ्या काढून ठेवलेल्या आहेत. यामध्ये आपण पाणी घालू, यामध्ये तेल, आणि तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर मग यामध्ये तुम्ही हिरवी मिरची जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, पण माझ्या मते ह्याच्यामध्ये लसूण कांदा काहीही घालू नका, कारण तशीच या भाजीला एक उत्कृष्ट आपली स्वतःची चव असते. आणि मी तर नेहमी म्हणतो की जेव्हा आपण या भाज्या बनवतो, फ्लॉवर आहे, त्याच्यानंतर वालपापडी आहे, त्याच्यानंतर मुळा आहे, अशा ज्या भाज्या असतात की ज्यांना स्वतःची एक वेगळी चव असते त्यांना तसंच राहू द्या. त्याला उगाचच तुम्ही मसाला, त्याच्यानंतर कांदा, लसूण असं घालून त्याची चव जी आहे मुळात ती घालू नका. आपण यात मोहरी घालू. मोहरी फुटल्यावर त्यामध्ये मी एक शेंग घातली की जेणेकरून त्याचं टेम्परेचर जे आहे ते थोडं थंड होईल. आणि त्यामध्ये मी हळद, हिंग, थोडं तिखट, की हिला अंगच्याच पाण्याने शिजवतात, वेगळं असं पाणी घालत नाही. हे धुताना जेवढं पाणी वापरलं तेवढंच. चवीनुसार मीठ. याला व्यवस्थित परतून घेऊ आपण. याला एक 5 मिनिटं आपण झाकून ठेवू, नंतर पुन्हा परतवू, त्याला छान अशी वाफ सुटेल.
या थोडं परतून घेऊ आपण. त्यानंतर चवीनुसार गूळ, आवडत नसेल तर घालायचं नाही, पण गूळ छान लागतो. अशी छान खमंग परतून घ्यायची भाजी. ही तुम्ही बघत असाल की या पद्धतीने ही इथे थोडीशी अशी लागलेली आहे. ही भाजी छान लागते जास्त. कोथिंबीर, ही भाजी, त्याच्यावर भाकऱ्या, दोन प्रकारचे ठेचे. तर अशी आहे ही वाल पापडीची भाजी. माझ्या तोंडाला पाणी सुटलं आहे. आणि तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, अर्थात आवडली तरच. पाहत राहा Masteer Recipes.